आपल्या भेटीसाठी अनेक असामी भेटीसाठी येणार आहेत. एका मराठी सामान्य कुटुंबातील ही महिला स्त्री जेव्हा अभिमानास्पद कामगिरी करते आणि ती थेट मैदानापर्यंत पोहोचते, हे आपल्या आपल्या सर्वांसाठी अगदी अभिमानास्पद आहे. अगदी पाच इंटरनॅशनल, वीस पैकी अधिक राष्ट्रीय प्रो कबड्डीचे सतत दहा पर्व त्यांनी गाजवलं. अगदी तिचा तिच्याशी बोलताना अशी ही कोण आहे महिला तुम्हाला माहिती आहे का? आरती बारी. नमस्कार आरतीताई.
नमस्कार.
आरतीताई, कबड्डी हा खेळ तसा मातीतला आणि खास करून पुरुष प्रधान, त्यानंतर महिलांनी देखील सहभाग घेतला, पण एक प्लेअर पासून ते आंतरराष्ट्रीय कबड्डी रेफरी पर्यंतचा हा तुमचा प्रवास कौतुकास्पद आहे. काय सांगाल त्याबद्दल?
सांगण्यासारखं भरपूर आहे आणि ऐकायला आज तुम्ही आलातच आहात, प्रेक्षक पण ऐकणार आहेत. महत्वाचं असं तर पुरुषप्रधान म्हणा म्हणता म्हणता म्हणजे त्यावेळेला कबड्डी पुरुषांचे खेळ व्हायचेच, पण मग नंतर हळूहळू महिलांचे सुरू झाले. महिलांचे सुरू झाले म्हणजे असं म्हणेन मी की महिलांना ना खेळायला थोडंसं डिफिकल्ट होतं, because रात्रीचे ना उशिरा सामने असायचे आणि सामने उशिरा सुटायचे, म्हणजे उशीर उशीर व्हायचा घरी यायला वगैरे.
हो.
त्यामुळे घरातल्यांचे थोडंसं दडपण होतं. माझे वडील स्पेशली पोलीस फोर्समध्ये होते वर्किंग, आणि त्यांच्याकडे बघितलं ना म्हणजे त्यांना कधी कसं असतं जनरली पोलीसमध्ये काम करत असल्यामुळे त्यांच्या ड्युटीज वगैरे, मग त्यामध्ये ज्या काही गोष्टी घडतात त्यामुळे त्यांना असं वाटायचं की आपली मुलगी रात्री अपरात्री बाहेरून येणार, मग ते मग त्यावेळेला मग काही चुकीचं झालं तर.
हो. हो, अगदी.
आणि आम्ही स्लम एरियामध्ये राहत होतो, म्हणजे स्लममध्ये तर तुम्हाला माहिती आहे परिस्थिती काय असते, तर त्यामुळे मग जास्त घोर जीवाला आई वडिलांच्या.
हम्म हम्म.
आणि माझे दोन लहान भाऊ ते खेळामध्ये होते पण तेवढे नाही. तर मग त्यावेळेला खेळता खेळता सुरुवात झाली खेळायची, रात्री उशिरा यायची, मार खायची, दोन दोन दिवस जेवायचं नाही, का तर खेळायला पाठवत नाही.
<laughs>
मग असं करता करता, आणि खरं सांगायला गेलं तर पुरुषप्रधान म्हटलं ना तरी पण मी ज्या शाळेमध्ये होती अभिगुरुयुग स्कूल, आणि तिथून जेव्हा मी कबड्डीला सुरुवात केली त्यावेळेला तिकडे कबड्डीचा म्हणजे संघ नव्हता.
संघ नव्हता.
स्पेशली खो खो खूप जास्त चांगल्या प्रमाणात खेळलं जायचं. खो खोचे संघ होते, खो खोचा संघ महाराष्ट्रापर्यंत खेळलेला होता वरपर्यंत, पण कबड्डीचा नव्हता. आणि कबड्डी आम्हाला खेळायचीच होती, कारण की आमची ना जे जे दादा होते ना ते खेळताना खेळताना वगैरे पाहिलं होतं. आणि माझ्या मामाची मुलगी आणि माझ्या मामाचा मुलगा आणि माझा मामा स्वतः कबड्डी खेळायचे. आणि मी वॅकेशन्सला जेव्हा जायचे सांताक्रूजला, साने गुरुजी शाळेमध्ये ती शिकायची, तर त्यांना बघून बघून म्हणजे दिवाळीच्या सुट्टीत म्हणा वगैरे मग मी ग्राउंडवर जायचे.
दिवाळीचे. हं.
मग तो कबड्डी बघून बघून मला पण आवड झाली की मला पण खेळायचंच आहे कबड्डी. मग मी तिथे तिच्याबरोबर थोडंसं खेळायचं, पण मी लहान होते फिफ्थ स्टँडर्डला. आणि मग नंतर म्हटलं मी जेव्हा अभि गोरेगावकरला ॲडमिशन घेतलं त्यावेळेला असं वाटलं की आमचं ग्राउंड खूप मोठं आहे. जर तुम्ही कधी अभि गोरेगावकर स्कूलला गेलात तर बघाल तर अफाट मोठा आहे, म्हणजे कुठल्याच शाळेंना एवढं मोठं ग्राउंड नसतं, इतकं सुंदर ग्राउंड आहे आमचं.
हो.
आणि त्या ग्राउंडवरती सगळे खेळ चालतात. तर असं वाटलं की आता एवढं मोठं ग्राउंड आहे म्हणजे नक्कीच खेळ हा असणार.
हं. हो.
आणि योगायोगाने तिथे खो खो होता पण कबड्डी नव्हता. आणि मला होते फडतरे सर आमचे क्रीडा शिक्षक, त्यांनी सांगितलं खो खो खेळायला सुरुवात कर. तर मला मुळातच खो खो खेळायचं नाही, कबड्डी खेळायचे. मग आता करायचं काय, तर मग मारून मुटकून पीटीच्या पिरियडला वगैरे नाही नाही खो खो खेळायचा खो खो खेळायचा.
<chuckles>
मग मी जबरदस्ती दोन चार दिवस आठ दिवस त्यांच्या मनाप्रमाणे खेळले.
त्यांच्या.
मग एक दिवशी म्हणाले काय आलं तुला नाही खेळायचं? म्हटलं नाही खेळायचं. का नाही खेळायचं? तर कबड्डी खेळायची. तर कबड्डीला मुली कुठे आहेत? तर म्हटलं नाही आम्ही जमा करू. मग आम्ही जमा केल्या, मग मुली जमा केल्या.
अच्छा.
मग शिकवणार कोण, तर संध्याकाळीचे दादा शिकाय ते करायचं प्रॅक्टिस. तर चैतन्य म्हणून अनिल अनिल बनसोडे असे दोन चार मुलं होती. आणि येरुणकर सर म्हणून होते, ते यायचा तिकडे शिकवायला. तर मला म्हणाले की मग आता मुली जमा केल्या असता मग संध्याकाळचं प्रॅक्टिस सगळ्यांच्या घरातनं पाठवतील की नाही. म्हटलं सर आम्हाला खेळायचं, आम्ही करणार.
तरी ही किती सालातली गोष्ट?
Ninety two
हं. <chuckles> हो, हो.
ninety two मी फिफ्थ स्टँडर्डला होते. नाईन्टी टू नंतर स्टार्ट केलं आम्ही लोकांनी.
म्हणजे तरी बऱ्यापैकी सुधारित समाज होता, तरी सुद्धा एवढ्या अडचणी येत होत्या.
हा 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 आणि मग त्यावेळेला आम्ही अभिमध्ये चालू केली, आमची टीम सुरू झाली. टीम अभिच्या मुली त्या सगळ्या आमच्या ज्या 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 इंटरेस्टिंग ज्यांना इंटरेस्ट होता त्यांनी पीटीच्या पिरियडला बाहेर पडायचो आणि स्टार्ट केलं. स्टार्ट केल्यानंतर मग संध्याकाळचं प्रॅक्टिसला कोण येणार, तर मग सगळ्या मुली यायच्या. हळूहळू प्रॅक्टिस स्टार्ट केली, मुलांनीच शिकवायला सुरुवात केली. मग तसं शिकत शिकत आम्ही लोकांनी प्रबोधनला इकडे फर्स्ट चॅम्पियनशिप म्हणजे फर्स्ट आम्ही इकडे ट्रॉफी मिळवली, ती शाळेत नेऊन दिली.
अरे वाह!
मग शाळा खुश, हा मग शाळा खुश.
अ, विदाऊट प्रशिक्षक. <chuckles>
मग त्याच्यानंतर आम्हाला घाणेकर सर म्हणून ते शिकवायला स्टार्ट झाले, कारण की त्यांनी क्लब स्टार्ट केला होता प्रबोधनचा. पहिले इंद्रायणी होता, मग प्रबोधन होता. मग प्रबोधन पण बंद झालं. एकच वर्ष I think so आम्ही खेळलो असेल प्रबोधनमधून, त्याच्यानंतर आम्ही खेळणं बंद केलं. मग आम्ही दत्तसेवा या क्लबमधून पण खेळणं स्टार्ट केलं. दत्तसेवा खेळता खेळता मी शाळेत पण होते. तर शाळेमध्ये आम्ही तालुका स्तरीय ज्या स्पर्धा झाल्या त्याच्यामध्ये आम्हाला पहिला म्हणजे उप तालुक्यातला आमचा संघ पहिला आला अभि गोरेगावकर शाळेचा.
स्तरीय स्पर्धा होतात. हं.
आणि त्याच्यातून मग आम्ही जिल्ह्याला खेळलो. जिल्हा पूर्वी सह्याद्रीला असायचं, सह्याद्री भांडूपच्या शाळेमध्ये, आणि तिकडे मग आम्ही सिलेक्ट झालो आणि मग तिकडे जिल्हा पण आम्ही खेळलो.
हो. हं.
तर मग शाळा पण खुश झाली की नाही, मुलींनी काहीतरी करून दाखवलं. आणि त्यावेळेला माझं नाव म्हणजे माहेरचं नाव गावकर, पूर्ण शाळेत आम्हाला अभि गोरेगावकर शाळेत मला गावकर या नावानेच ओळखायचे की हा गावकर कोण, कबड्डीवाली गावकर.
सुरुवात गावकर, अच्छा. ओळख निर्माण झाली.
हा, माझ्या भावाला पण, म्हणजे भाऊ पण माझा अभिमध्ये होता, अरे तू गावकरचा भाऊ आहे असं.
वा.
तर मग इथपर्यंत आमची सुरुवात झाली आणि अशा पद्धतीने मी सुरुवात केली.
<chuckles>
पण असं पुरुषप्रधान असलं तरी पण मी म्हणेन की मला त्यावेळेला त्या सरांनी, ते पण एक पुरुष होते आणि घाणेकर सर म्हणा, फडतरे सर म्हणा, इव्हन ते जे काही दादा होते त्यांनी मला पाठिंबा दिला आणि त्यांनी खरंच शिकवलं.
हो,
तर कौतुकास्पद आहे.
ही कौतुकास्पदच आहे खरोखर, कारण आतापर्यंत हा खर्चिक खेळ नाहीये, त्यामुळे तेव्हा असं एकत्र जमवून आणि खेळ सुरू करणं, एकमेकांनाच प्राधान्य देणं आणि शिक्षण घेणं हे खरंच खूप कौतुकास्पद आहे.
हम्म. हम्म. हो. हो.
आणि जेव्हा एखादी ओळख ही माझी बहीण आहे किंवा हिचा हा भाऊ आहे अशी ओळख होते, पण तेव्हा असं झालं की ही गावकर ही माझी बहीण म्हणजे गाव हा गाव ही गावकरांची बहीण आहे किंवा भाऊ आहे असं जेव्हा ओळख होते तर अगदी खरोखर प्रेक्षकांना सुद्धा ऐकायला आणि अभिमानास्पद वाटतं आपल्या घरातल्या लोकांना सुद्धा.
हम्म. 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 हम्म.
अ, कबड्डी रेफरी होण्यापूर्वी तुम्ही फिटनेस ट्रेनर म्हणून काम केलंय. सहसा मुली हे क्षेत्र निवडत नाहीये, म्हणजे खरोखर प्रत्येक क्षेत्रामध्ये फिटनेस हा खूप महत्वाचा असतो आणि तेव्हाही तसंच म्हणजे पुरुष प्रधान प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुष प्रधान प्रधान होता आणि हे क्षेत्र निवडत नाही, पण तुम्ही ते तसं केलं. हा कसा तुमचा एकंदरीत प्रवास होता?
स्पेशली तुमच्या या पॉडकास्टमध्ये सांगायला आवडेल की मी फिटनेस ट्रेनर नंतर झाले, मी पहिली रेफरी होते, <laughs> पहिल्यापासूनच रेफरी होते.
ओ. <chuckles>
इन the sense मी खेळणं बंद केलं. खेळणं बंद केल्यानंतर मी रेफरीजची एक्झाम्स दिली होती जिल्हा पातळीवर दोन हजारमध्ये आणि त्यानंतर दोन हजार तीनला आमचं लग्न झालं, लव्ह मॅरेज आहे माझं.
हम्म.
आणि लग्नानंतर पण मग मला काहीतरी करायचंय काहीतरी करायचं. मग दोन हजार पाचपर्यंत मी काहीच ॲक्टिव्ह नव्हते. दोन हजार चारला मी राज्यस्तरीय एक्झाम दिली, महाराष्ट्र राज्याची कबड्डी पंच परीक्षा दिली.
हम्म.
दोन हजार चारला ती एक्झाम दिल्यानंतर दोन हजार पाचला माझ्या मुलीचा जन्म झाला. मुलगी जन्माला आली, मग दोन वर्ष मी रेस्टवर होते. मग मी कबड्डी खेळले नाही.
हम्म.
त्यानंतर पण मला कबड्डीतनं काहीतरी करायचंय म्हणून मग मी एक्झाम्स देत होते आणि रे म्हणजे जिल्हा आणि राज्यस्तरीयच्या ज्या काही टुर्नामेंट असायच्या त्या मी खेळवायला जायचे.
जिल्हा, हम्म. ओके.
त्यातूनच मला असं वाटलं की म्हणजे घरी नाही राहायचंय, कारण की पंच म्हणून मी कार्यरत जरी असले आणि मी खेळत नसले तरी तो टाइम ऑफ पिरियड जो माझा आहे, मग मला काहीतरी वर्किंग म्हणून काहीतरी तर काम करायचं, तर मग मी काय करायला पाहिजे.
हम्म.
तर मग माझं क्षेत्रच ग्राउंड आहे.
हो.
मी मुळात कबड्डी खेळाडू आणि खेळाडू म्हटल्यानंतर ग्राउंडशी नातं हे कंटिन्यू राहतच आणि ते ठेवायचंच आहे.
हं.
त्यामुळे एकतर पंच म्हणून मी कार्यरत होते आणि प्लस मला फिटनेस ट्रेनर या फील्डकडे जायला थोडंसं इझी वाटलं.
फिटनेस पण. हो, बरोबर. हो.
कारण काय, एक तर खेळाची आवड आणि त्यामध्ये फिटनेस, त्यात पण तो फिटनेस करावाच लागतो आणि इथे पण.
हो. हं.
मग त्या माध्यमातून मग मी प्रयत्न केला की आपण फिटनेस ट्रेनर ह्या प्लॅटफॉर्म माझ्यासाठी योग्य आहे आणि म्हणून मग मी ए के इलेव्हनची एक्झाम्स दिली. त्यातून मग अजून काही एक्झाम्स पॉवर योगाच्या आहेत, इवन फिटने हां फंक्शनल ट्रेनिंगच्या वगैरे असे कोर्सेस करत गेले आणि मग त्याचं शिक्षण वेगळं प्र घेतलं.
अच्छा. हं.
आणि त्यातून पण कार्यरत असता असता मी दोन हजार आठला इंटरनॅशनल जिमला दोन हजार सातला मी लागले, इथे गोरेगावला इको फिटनेस म्हणून होती.
अच्छा. हं.
आणि त्यातून नंतर मग दोन हजार आठला ऑल इंडिया कबड्डी रेफरीजची जी एक्झाम्स असते ती मी पास आउट झाले. मी दोन हजार सातला ती एक्झाम दिली आणि आठला मी पास आउट झाले. तर दोन्ही कामं मी एकत्र करत होते. फक्त एवढंच की सुरुवात माझी ही पहिली कबड्डीच आहे.
खेळूनच.
हा, खेळापासून मग रेफरीकडे.
हां. रेफरी झाली. हं.
कारण की त्यावेळेला मी तुम्हाला स्पेशली सांगेन की महिला खेळायलाच खूप कमी होत्या. म्हणजे घरातना पाठवणं, घरातला सपोर्ट बऱ्याच महिलांना होता, पण बऱ्याच महिलांना कमी होता.
कमी होत्या. हो. हं. हो, हो. हं. कमी होत्या. हं.
आणि त्यात करून मग रेफरी होणं महिला त्यावेळेला कुणीच नव्हतं.
खरं आहे. हं, हं.
म्हणजे रेफरी या क्षेत्रात कोणी यायला बघत नव्हतं.
पोस्टच नव्हती.
हा, कारण की पुरुषांच्या मॅचेसवर किंवा महिलां महिलांच्या मॅचेस खूप कमी व्हायच्या, पण पुरुषांच्या मॅचेस जास्त व्हायच्या आणि पुरुषांच्या मॅचेसवर कुठे महिला, असा जो विचार होता ना त्यावेळेचा, त्यामुळे कोणी यायला बघायचं नाही.
हां. <chuckles> हो. हं. यायला बघत नव्हता.
त्यामुळे महिला रेफरी या कॅटेगरीमध्ये, या रेफरी या क्षेत्रात खूप कमी आहेत.
हं. हो, म्हणजे महिलांची पोस्टच तिथे रेफरी म्हणून नव्हती.
आणि ज्या वेळेला मी दिली होती एक्झाम, हा हा ज्या वेळेला मी एक्झाम दिली ना ऑल इंडियाची किंवा राज्यस्तरीय, तर माझ्याबरोबर जेवढ्या महिला होत्या ना त्यातल्या कुणी आत्तापर्यंत म्हणजे नाही आहे कार्यरत.
हां.
म्हणजे मी काम करते पंच म्हणून, पण बऱ्याचशा महिला नाही करत आहेत, त्यांनी त्यांचं क्षेत्र हा
बरोबर. हं. हां. तुमच्या ज्या नाईन्टी टू पासून किंवा नाईन्टी सेव्हन पासून तुमचं हे रेफरी म्हणून सुरू झालं असेल, बरोबर ना?
हा हा दोन हजार सात पासून, दोन हजार मी दोन हजार पासून स्टार्ट केलं, पण दोन हजार आठला मी ऑल इंडिया पास झाले आणि त्यापासून म्हणजे माझं कार्य सुरूच आहे.
हं. सात पासून. हां. ओके. हां. अच्छा. हं. सुरूच ठेवलं.
हा.
हं. म्हणजे संसाराचे संसाराची जबाबदारी घेताना सुद्धा आणि एका मुलीची आई म्हणजे तिथेही फिटनेस आलाच, तो फिटनेस सांभाळताना सुद्धा अगदी कबड्डीतला फिटनेसही चालू ठेवला. अ, कबड्डी आणि आयुष्य हे जणी जणू म्हणजे तुमची सांगडच घातली गेली होती आणि तो विषय त्यांनी थांबवला नाहीये.
हो.
म्हणजे ही सगळी जबाबदारी सांभाळताना कबड्डी हा विषय फोकस ठेवला. रेफरी म्हणून जेव्हा एखाद्या महिलेकडे बघितलं जातं, कारण तेव्हा वेळेचं बंधन नसतं. समाज तेव्हा एखादी महिला घरी आली तरी सुद्धा अरे एवढ्या उशिरा का आली असं नाना विचार आणि नाना प्रश्न घरच्यांना द्यावे लागत असतात.
हम्म.
आणि हा रेफरी तेव्हा अनेक अ, लोकांचे जेव्हा आपला एखादा निर्णय जरी चुकला किंवा बरोबर असून सुद्धा त्यांना चुकीचा वाटला तेव्हा येणारे प्रसंग फार वेगळे असतात आणि जेव्हा स्त्री देते निर्णय तेव्हा तो अजूनच वेगळा निर्णय घेतला जातो.
हम्म.
मॅडम, आपण आता ना तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. महिला फिटनेस ट्रेनर म्हणून करिअर घडवत असताना तुम्हाला काही समस्या आल्या होत्या का तेव्हा?
समस्या अशा सांगेन मी तुम्हाला आता. मुळात पहिली गोष्ट म्हणजे माझं दोन हजार पाचला डिलिव्हरी झाली, मुलगी झाली.
हं.
दोन हजार पाचला मुलगी झाल्यानंतर मी फिटनेस म्हणजे दु म्हणजे डिलिव्हरीनंतर तुम्हाला जनरली माहिती आहे की स्त्रियांचं वजन फार सुटतं आणि बिलीव्ह नाही करणार, आज मला तुम्ही बघता इथे, तर माझं वजन त्यावेळेला हंड्रेडच्या वर गेलं होतं.
हो. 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 <chuckles>
सो इमॅजिन करा मी केवढी दिसत असेल.
<chuckles> हो. <chuckles>
आणि त्यातून मला ते वजन कमी पण करायचं होतं आणि प्लस मला फिटनेस ट्रेनर म्हणून काम पण करायचं होतं.
काम पण करायचं होतं. हं.
आणि एक म्हणजे एक मी माझा अनुभव सांगेन तुम्हाला.
हं.
मी असंच सहज ट्रेन ट्रेनरसाठी म्हणजे काय करावं लागतं असं मी एका व्यक्तीला विचारायला गेले होते. तर पॉझिटिव्हली घ्याय घ्यायला गेलं तर ती गोष्ट पॉझिटिव्हली मी घेतली.
हं. हो. हं.
जर एखाद्याने घेतली असती तर निगेटिव्हली घेतली असती तर त्यांचं करिअर नसतं झालं. म्हणजे त्या व्यक्तीने मला थोडक्यात टॉन्टच मारला की तू स्वतःच्या स्वतःकडे बघ की तू काय म्हणून फिटनेस ट्रेनर बनणार, कारण तुझी तुझी फिटनेसच नाही आहे मुळात.
हां. बघ. हां. बरोबर. हं. कारण हो.
कारण की मी त्यावेळेला होते हंड्रेड आउट ऑफ.
तेव्हा हो, हो. हं.
तर मला त्यांचं ते वाईट नाही वाटलं, because काय फिटनेस ट्रेनरला स्वतःची फिटनेस गरजेची, कारण की जर तुम्ही एक लेवलला स्वतः जर फिटनेसमध्ये असाल तर तुम्ही समोरच्याला गाईड करू शकता किंवा समोरच्याला शिकवू शकता.
हो. काही हं.
तर त्यावेळेला मी त्यांचं ते रूडली न घेता किंवा त्यांचं ते नेगेटिव्ह न घेता मी ते पॉझिटिव्हली घेतलं आणि त्यानंतर मी स्वतःहून फिटनेसकडे लक्ष देणं सुरू केलं.
न घेता.
आणि मुळात काय होतं, डिलिव्हरीनंतर ते बेबी फॅट्स असतात, बेबी फॅट्स असतात, त्यामुळे ते काही कमी होणं जास्त डिफिकल्ट नसतं.
हो. नसतं. हो.
फक्त आपलं खाणंपिणं आणि फिटनेस ह्या दोन्ही गोष्टींची सांगता घडवली की बरोबर ते कमी होतात.
घडवली. हो.
आणि तेच मी केलं, मेहनत केली, जीव तोडून मेहनत केली. आणि फिटनेस ट्रेनर ज्या वेळेला ट्रेनिंग घ्यायला गेले त्यावेळेला ईच अँड एव्हरी गोष्ट ज्या वेळेला ती लोकं शिकवतात त्यावेळेला जर तुम्ही मनापासून शिकलीत ना, कारण की फिटनेस ट्रेनरला काय असतं, फॉर्म अँड टेक्निकच तुम्हाला प्रॉपर आलं पाहिजे, कुठला मसल कुठे वर्क करतोय, कुठल्या एक्सरसाइजमध्ये कुठला मसल वर्क करतोय, ह्या सगळ्या गोष्टींकडे बारकाईने लक्ष दिलं तर तुम्ही स्वतःला आणि समोरच्याला शिकवताना पण ते इझी पडतं.
हं. हो. प्रॉपर आलं. ईझी पडतं.
आणि ते मी सगळं फॉलो केलं आणि त्याच्यानंतर मग मी त्याकडे वळून माझं स्वतःचं पहिलं वजन कमी केलं. मी जेव्हा वजन कमी केलं त्यावेळेला माझं वजन होतं सेवन्टी टू.
ओह! <chuckles> शंभर वर.
हां, शंभरवरून मी सेवन्टी टू आले आणि सेवन्टी टू असताना मी इको फिटनेसमध्ये जॉबला लागले.
<chuckles> हं. जॉबला लागले. म्हणजे तेव्हाही असं झालं किंवा जेव्हा स्त्री एखाद्या किचनमध्ये वावरत असते, स्वयंपाकघरात वावरत असते, तर तिला ही मॅनेजमेंट असतेच की कुठे वजन जास्त आहे, कुठे मोहरी जास्त पडली पाहिजे.
हो.
तर तेव्हा जेव्हा आपलं स्वतःचं करिअर बघताना अ, जेव्हा मला स्वतःला तयार करायचं आहे, तो विचार जेव्हा त्यांनी जर निगेटिव्ह घेतला असता तर नक्कीच त्या थोड्याशा ढासळल्या असत्या. त्यांच्या फोकसवरून त्यांचं लक्ष दुर्लक्षित झालं असतं. पण परत ह्या त्यांच्या आरतीताईंच्या आत्ताच्या पण त्यांच्या चेहऱ्याकडे जर बघितलं तर तुम्ही एक पॉझिटिव्ह कसं असलं पाहिजे आणि तुम्ही निगेटिव्ह असताना म्हणजे जेव्हा तुम्हाला निगेटिव्ह प्रश्न दिले जातात किंवा विचारले जातात तेव्हा तुम्ही पॉझिटिव्हरित्या कसे बघाल, तर हे आरतीताईंच्या चेहऱ्याकडे बघून आजही दिसतंय की त्या खरोखर पॉझिटिव्ह विचारातून आज हे दिसतंय आपल्याला.
नाही, because हो, कारण काय आहे ना, एखादी व्यक्ती जर तुम्हाला त्यावेळेला जर काहीतरी सांगते तर ते आपण कसं घ्यावं हे आपल्यावर असतं.
हो. हं. हो, हो.
जर मी ते निगेटिव्हली घेतलं असतं तर मी विचार केला असता की हां, ह्यांनी मला टॉन मारलाय, ह्यांना काय मला सांगायला जाऊ शकतो.
हं. हो, हो.
पण तसं न करता हां, मुळात त्यांनी ते सांगितलं ते बरोबर आहे की स्वतःचं फिटनेस करणं गरजेचं आहे.
हं. हो, हो.
आणि त्यावेळेला सुद्धा मी सांगेन तुम्हाला की मुलगी छोटी होती, मुलगी छोटी असताना सुद्धा फिटनेस ट्रेनरचा जॉब करणं हे पण सोपं नाही आहे.
हं. सोपं नाहीये किंवा वेळा त्यांच्या वेळा पण आल्या.
Because हां, फिटनेस ट्रेनरला सकाळी साडेपाचला घर सोडावं लागतं, म्हणजे तुम्हाला उठावं किती वाजता लागत असेल हे विचार करा.
हां. हो, हो. हं. अगदी. तीन चार सुद्धा.
त्यांना स्वतःचा टिफिन वगैरे सगळं रेडी करून निघावं लागतं.
<laughs> रेडी करून.
त्यांचा प्रत्येक माणसाचं कामाची पद्धत वेगळी असते, प्रत्येक माणूस स्वतःच्या लाईफस्टाईलप्रमाणे काम करत असतो.
वेगवेगळी असते. हं. हो.
फिटनेस ट्रेनर पण आपल्या लाईफस्टाईलप्रमाणे, पण कामच आहे ते एक लेवलचं.
हो. हं. हो.
ज्या वेळेला तो घरातनं बाहेर पडतो त्याचं पण येण्याचा टाइम टेबल नसतो, कारण की क्लायंट्स एवढे असतात ना, त्या क्लायंट्सला हँडल करणं, प्लस त्या क्लायंट्स क्लायंट्स नंतर कंटिन्यू क्लायंट्स असतात.
मस्त. हो. हं.
सो या सगळ्या गोष्टी. आणि मुळात स्त्री म्हणजे घरातलं पण बघायचं आहे, परत मुलगी पण बघा मुलीला पण बघायचं आहे, आणि प्लस आपला फिटनेस आणि मग क्लायंट्स, या सगळ्या गोष्टी हँडल करताना मग मी सकाळी साडेपाचला पा सहा वाजेपर्यंत पोहोचायचं जिममध्ये.
हं. मुलगी पण छोटीला. हो. आपलं फिटनेस. हो.
सहाला माझी ड्युटी स्टार्ट व्हायची. मी दहा वाजे मी ब्रेक शिफ्टमध्ये काम करायचे.
अरे बापरे!
दहाला रिटर्न, दहाला सुटले की अकराला अकरा वाजेपर्यंत फिटनेस करायचा, मग बारा साडेबारा घरी, मग मुलगी, असा सगळा तो त्या दिवशी तो दिवस पूर्ण, म्हणजे ते सगळं मला अजून पण आठवतं की मी काय आणि कसं.
<chuckles> पूर्ण फिटनेस. <chuckles>
त्यात करून मुलीला माझे हां माझे मिस्टर ते हँडल करायचे, शाळेत वगैरे सोडणं आणणं हे त्यांनी केलं त्यावेळेला.
मोठं करणं.
माझी आईसुद्धा जवळ होती.
हो.
मग थोडंसं खाण्यापिण्याकडे वगैरे लक्ष देणं, सासू सासरे कसं दुकान होतं त्यामुळे त्यांना तेवढा वेळ नाही मिळायचा, पण आईकडे असायची ती. मग ह्या दोघांचा सपोर्ट मला खूप होता, आईचा आणि मिस्टरांचा.
हो.
त्यामुळे थोडंसं माझं फॅमिली मुलीचं जे आहे ना ते मला थोडंसं डिफिकल्ट नाही झालं.
डिफिकल्ट.
बघणं.
म्हणजे इथेही असंच म्हणता येईल की जेव्हा एखाद्या घरामधली स्त्री घराच्या बाहेर पडते किंवा एखाद्या करिअरकडे अगदी जबाबदारीने पाहत असते, तेव्हा कोणाची जबाबदारी असते तर तिच्या असलेल्या नवऱ्याची किंवा तिच्या आईची. कारण आई ही सदैव मुलीचं म्हणा किंवा सुनेचं म्हणा किंवा अगदी नातीचं म्हणा, कारण ती एक स्त्री असते. तेव्हा तिला तिला कळत असतं की माझ्या मुलीला या करिअरकडे बघायचं आहे, तिला मदत केली पाहिजे, तिला यशाची पायरी चढायची आहे, अशी ती आई. त्या आईलाही तुझा खरंच मनापासून नमस्कार आहे. आणि तुझ्या मिस्टरांचं खरं तर कौतुक आहे की त्यांनी त्या वेळेला तुला ती सपोर्ट केला, आधार दिला. आणि खरोखर या पुरुषप्रधान समाजाला म्हणेन तर नेहमीच तो स्त्रियांच्या मागे असतो, जशी स्त्री एका पुरुषाच्या मागे असते असं आपण नेहमीच म्हणत असतो. पण इथेही तसंच तुम्हाला दिसेल की त्यांचे पती, त्यांचे मिस्टर त्यांच्या सोबत होते आणि त्यांनी ही यशाची चौथी पायरी गाठली असेल तेव्हा. <laughs> तुम्ही देखील आई आहात, पत्नी आहात, तसेच एक सून आहेत. मग अशा सगळ्या वेळी जबाबदाऱ्या पार करताना कितीतरी अडचणी आल्या असतील, मग त्या कशा काय करत होत्या? कारण आता अशा बऱ्याच काही महिला आहेत की आपला फोकस सोडून त्या माझ्या घरी बसल्यात. घरी बसल्यात म्हणजे कारण त्यांना त्यापर्यंत पोहोचता येत नाही. जसा हाच प्रश्न थोडासा त्या भूमिकेतून सांगा.
मला असं नाही जाणवलं. मी मुळात तर माझे मिस्टरांचा सपोर्ट खूप चांगला होता, त्यामुळे कुठेही मला जायचं काही करायचं झालं तर त्यांनी कधी अडवलंच नाही, ना सासू सासऱ्यांनी अडवलं.
हो.
त्यामुळे मी बिनधास्त होते आणि घरचा मला कधी विषय त्याप्रमाणे म्हणजे इतर फॅमिलीतना येतो तसा नाही आला.
हो.
Because जर तसा आला असता तर कदाचित या लेवलपर्यंत मला जाणं थोडंसं डिफिकल्ट झालं असतं.
हो. डिफिकल्ट
तर तो विषय माझा म्हणजे या बाबतीत मी खूप लकी आहे की मला आई वडिलांकडनं, माझ्या सासू सासऱ्यांकडनं, मिस्टरांकडनं, जाऊकडनं आणि म्हणजे सगळ्यांकडनंच बऱ्यापैकी सपोर्ट होता.
सपोर्ट.
माझ्या मुलीला पण खूप छान पद्धतीने त्यांनी पाहिलं. ती आता जवळजवळ वीस वर्षाची आहे, कॉलेज कॉलेज करते ती.
बरं. <laughs>
आणि घरातली जबाबदारी म्हणाल तर कुठल्या स्त्रीला नसते, घरातली जबाबदारी प्रत्येकीलाच असते.
नसते. हो.
मग ते तुम्ही तुमचं काम सांभाळून तुमचं घर पण सांभाळलं पाहिजे.
हो.
हे मी म्हणेन आता जर कोण मोठ्या मोठ्या लेवलवर पायलट ज्या आता विमान चालवत आहेत मुली किंवा कुठल्याही क्षेत्रात ज्या महिला काम करतायत तर त्यांना मी पाहिलं.
हो. हं. हो.
आता जर कधी आपण सहज ट्रेनने जरी ट्रॅव्हल करायचं म्हटलं आणि ट्रेनमधून जाताना पाहिलं तर रिटर्नला तुम्ही बघा गर्दीमध्ये सुद्धा मा महिला भाज्या साफ करत असतात.
हो. भाजी निवडत असते.
का तर त्यांना घरची काळजी असते.
काळजी असते.
ऑफिस सांभाळून त्या घरचं पण बघतात, because उद्याचा डब्बा सकाळचा बनवून निघायचं मला, तर मग त्याची प्रिपरेशन असते.
हो, हो. हो, हो.
तर हे प्रत्येकालाच आहे जबाबदारी.
आहे. हो.
आणि आत्ताच्या या या युगामध्ये महिलांना पुरुष पण तेवढ्याच पद्धतीने मदत पण करतात.
मदत पण करते.
संसाराचा गाडा हा दोघांनी दोघांनी जर सांभाळला, हा दोन चाकं म्हणू आपण, ते जर दोन्ही चाकं बॅलन्सिंग बॅलन्सिंग असतील तर नक्कीच तो गाडा व्यवस्थितच चालणार, मग कुठे डगमगणार नाही.
नीट जातो. हो. संसाराची दोन चाकं. <laughs> हो, हो. अगदी. हं. डगमगणार नाही.
जर एक चाक खराब झालं तर दुसरं चाक तरी व्यवस्थित असलं.
व्यवस्थित असेल. म्हणजे मला वाटतं हा नक्कीच संदेश इतर ज्या महिला असतील किंवा त्यांना खेळाची आवड असेल किंवा त्यांनी खेळ चालू असेल, तर त्यांच्या पुरुषप्रधान घरातील अ, स त्यांच्या लोकांना हा संदेश देता येईल, की अ, त्यांनी खरोखर सपोर्ट केला पाहिजे.
नाही, प्रत्येकाने दिलाच पाहिजे.
आणि जेव्हा खरोखर असं म्हणता येईल, जेव्हा ती मुलगी किंवा ती अ, सून म्हणा किंवा पत्नी किंवा अ, हे करत असते, तेव्हा आपोआप त्या घराचं नाव मोठं होत असतं.
हो, प्रश्नच नाही.
हो की नाही? म्हणजे तुमच्या मिस्टरांचं नाव मोठं होत असतं, सासू-सासऱ्यांचं नाव मोठं होत असतं, आई-वडिलांचं नाव म मोठं होत असतं. अगदी आपले भाऊ-बहीण सुद्धा आनंदाने सांगत असतात. मग ती मुलगी का असेना, आपला मुलगा का असेना, तोही सांगत असतो, की माझी आई रेफरी आहे आणि ते आंतरराष्ट्रीय लेव्हलला ती अ, रेफरी करतेय.
सांगत हं.
तेव्हा किती अभिमानास्पद त्यांना वाटत असेल.
हो.
आताच तुम्ही म्हणत होतात वीस वर्षाची मुलगी. तिला या खेळाची आवड आहे का म्हणजे कसं काय?
अ, तिला कबड्डी या खेळाची आवड नाहीये, पण माझे संघ वगैरे जे चालतात ना आमचे, तर ते दहीहंडीची प्रॅक्टिस म्हणा किंवा कबड्डीची प्रॅक्टिस म्हणा, तर मग मिस्टर आणि ते ती दोघं मिळून मग ते हँडल करतात, मी नसेल तर माझ्या ॲब्सेन्समध्ये.
<chuckles> ओके. हं. हो. बरोबर. मॅनेजमेंट.
हां, मग टीमचं रजिस्ट्रेशन करायचं म्हणायचं ऑनलाईन वगैरे, मग त्यांच्या किटपासूनचं लक्ष देणं, कधी ग्राउंडवर जाऊन उभं राहायचं असेल की बाबा हां, तर मग त्या सगळ्या गोष्टींमध्ये ती लक्ष देते.
<chuckles> हां.
बट तिला खेळायचं म्हटलं तर नाही.
हां, म्हणजे बालसंस्कार जे झाले त्यावेळेला, कारण ते खेळत असल्यामुळे ऑटोमॅटिकली त्या मुलीवर किंवा <chuckles> हां.
हां. तो वि तो विषय पण एक मजेशीर आहे. म्हणजे अ, माझ्या घरात मी सांगेन तुम्हाला, एकतर ती जेव्हा जन्माला आली ना, तेव्हा ती अ, पहिली मुलगी घरातली, म्हणजे माहेरकडून पण आणि सासरकडून.
हां. हं. हो. आणि सा मग अजून लाडाची.
माझ्या सासरवडी सासरी ही दोन्ही भाऊच आहेत, घरात मुलगी नाही.
<chuckles> ओ, हां.
त्यामुळे मग सासू-सासऱ्यांचं जास्त लाड झाले आणि आई-वडिलांकडे पण माझ्या अ, म्हणजे आम आम्ही तीन भावंडं, पण मी मोठी असल्यामुळे माझं जे बाळ झालं ते पहिलं आणि त्याच्यानंतर पाच वर्षांनी भावाला मुलगा झाला.
अगदी. हं. पहिलं. हां.
तर पाच वर्षापर्यंत हिचे खूप लाड झाले आणि मग ही कुठे हिला खेळात वगैरे नाही, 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 अजिबात नको, लागलं तर कुठे काय, मग त्यामुळे ते खेळात म्हणतात ना कुठेतरी ते हां, तर मग इथे मी म्हणेन की थोडंसं चुकलं आमचं, चुकलं म्हणजे माझं चुकण्यापेक्षा घरातल्यांचं थोडंसं चुकलं.
हां. हां, हां. <chuckles> जपणं. हं, हं. थोडंसं हां, हं. <chuckles> डावं-उजवं बघितलं गेलं. <chuckles> घरातल्यांचं चुकलं. हं.
आणि मिस्टर ते बोलतात पण की हिला पण थोडंसं पाठवलं असतं तर आज ही पण काहीतरी खेळली असती.
पाठवलं असतं. हां. खेळली असती.
ते उगाच आपण तेव्हा थांबलो की तिला नाही आपण नाही लागेल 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 असं करून जपलं, जास्त जपलं की जास्त मूल हे होतं, त्यामुळे ते कुठेतरी राहिली खेळायची.
हां. हो, हो. हं. जास्त हे होतं. <chuckles> राहील. नाही तरी पण ते आता जी मॅनेजमेंट करणं हाही एक महत्त्वाचा भाग आहे आणि ती करतीये.
हां, त्या सगळ्या गोष्टी करते. हो.
तर म्हणून म्हटलं तिचे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तर आता तिचे मैदानात दिसतील <chuckles> असं म्हणायला हरकत नाहीये.
<laughs> हां.
खूप खूप धन्यवाद आरतीताई. आत्ता ह्या अशा बोलण्यातून आणि अनुभवातून एक सातत्य आणि परिश्रम असलं पाहिजे आणि हे सातत्य ठेवल्यामुळे तुम्ही आज इथपर्यंत पोहोचलेले आहेत.
मी खरंच सांगेन सगळ्या प्रेक्षकांना किंवा ज्यांनी ही पॉड पॉडकास्टमधली ही मुलाखत ऐकली असेल तर कबड्डीकडे नुसता हा खर्चिक किंवा हा गरीब मिडल क्लासमधला खेळ आहे असं न बघता प्रो कबड्डीने बरंच स्थान दिलेलं आहे आणि ह्या अशा स्थानातली आरतीताईंचं एक नाव आहे, ज्या रेफरी म्हणून एक महिला म्हणून तिचं नाव आज गाजतंय. अशा या आरतीताईंचं खूप खूप मनापासून धन्यवाद. संयोजन प्रस्तुत असामी कसामी. आजचा हा भाग कसा वाटला हे नक्कीच आम्हाला कळवा. पुढील भागामध्ये कोणत्या दिग्गजांना ऐकायला आवडेल हे नक्की कळवा. कमेंट्समध्ये कळवा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.